खेळात गुंग आहे. चल पटकन जाऊन येते.
ननी.
आ, खेळ ना खेळ, इथंच आहे मी, खेळ. भल्लं माहित होती. <laughs> बाबू खेळून राहिला, काय करून राहिला, काय करून राहिला बाबू, काय पाहून राहिला?
हात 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 पाण्याला आलो मी, हात पाण्याला.
<laughs> हात पाहून राहिला स्वतःचा? पाय पाय हात का आहे त्या हाताले? लागलाय का काही हाताले?
नाही, नाद नाही, नाद नाही, नाद नाही. हात हात माझा हात माझा हात.
<laughs> तुझा हात आहे का तो? असं का हात अन पाय, पाय कोणता आहे बाबूचा पाय?
पाय ते पाय ते पाय माझा पाय माझा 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 पाय.
अरे बापरे, पाय समजते. डोकं, डोकं कोणतं आहे बा? डोकं आहे का बाबूले? दाखव डोकं. केस, केस कोणते आहेत केस?
हात हात ना.
अरे बापरे, डोकं समजते, पाय समजते, हात समजते. छान आहे माझा बाबा. हा? बसा आता खेळा.
<laughs> दत्त दत्त माझा दत्त तेत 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 नन्नी तेत.
<laughs> तुझे केस? बर बर, असं केस आहेत बाबूले, डोकं आहे, हात आहे, पाय आहे. आ? मोहिनी माय बाई, काय चालू आहे?
आधी दत्त दत्त माझा.
काय काय झालं मग, काय झालं? नाही नाही, डोकं दाखवून राहिला त्याचा तो डोकं. ओ my बाई, डोकंही आहे काय? ओ my, डोकंही आहे मा बाबूले. हा? <laughs> हो हो, डोकं डोकं हो रे.
<laughs> दत्त माझा दत्त.
<laughs> ओ महाराजा, डोकं चमकते. हा? ये आंबया. <laughs> बरं मोहिनी, मी काय म्हणत होती, अहो ते मंदाचे कपडे होतीच राहिले बिचारे, तिनं लेकराचे कपडे होतीच ठेवले त्या सुनंदानं, या मंदानं स्वतःचे कपडे ठेवले. काय करा सांगा त्या पोरीचं. हा तरी मी आधीच म्हणतो की तुमचे कपडे तुमच्या बॅगेत ठेवावं. हा आणि ते चार्जरही हाय माय कोणाचं, ते काळ्या रंगाचं चार्जर आपल्या घरचं नाही, ते त्या पोरीचंच हाय वाटते कोणाचं. हा सांगा तर अशा करतात ह्या पोरी. आता यायच्या बॅगेतलं सामान येईन बॅगेत ठेवायला पाहिजे की नाही? आता सांग कोणा नेऊन द्या. सुनंदाचा फोन आला तर माझ्या लेकराचे कपडे राहिले, म्हटलं राहू दे आता. आता का कोणी स्पेशल घेऊन येईन का म्हटलं तुझ्या लेकराचे कपडे. आणि तिच्या लेकराचे कपडे पाहिले मी शोधले तर ते मला मंदाचाही तो ड्रेस दिसला त्या, आणि ते चार्जर मला वाटते मंदाचंच असेल का सांगा. सुनंदाचं असतं सुनंदानं म्हटलं असतं ना माझा चार्जर राहिला मंदाचंच असेल. आणि तिला काही भान नाही राहत, राहिलं काय आलं काय, तिचा काही फोन नाही आला काय, राहिलं का मला म्हणाले. सांग आता भरून ठेवली बाई म्या पन्नी, आता कोण द्यायचे का कपडे नेऊन द्यावं का मागून? अशा करतात ह्या पोरी. आणि त्या रश्मीच्या खोलीत ते कोणतं ते काय म्हणलं आता हटाले ते लिपस्टिक राहिली, लिपस्टिक कोणाची बाई काय माहित बाई, रश्मी आली ती घेऊन ये, ताईची राहिली म्हणे. म्हटलं राहू दे पडू दे आता, काय काय कोणी हटपलीचा घेऊन पोईन का कोणी.
<laughs> आणि जाऊ द्या, घाई गडबडीत राहिलं असेल, राहू द्या. रवी गेले कधी तिकडे तर नेऊन देतीन सुनंदा ताईच्या घरचं. आता मंदा ताईचं जाताना म्हणा लागेल त्यांनी या इकडून चार्जर आहे ना त्याचं, मग त्याचा फोन बंद पडीत ना, चार्जर अर्जंट राहते. तर कपड्याचं कसं, काही कपड्याचं काही अर्जंट नसते, असतात भरपूर कपडे घरी घालायला, पण ते चार्जरचं त्याचं अर्जंटच आहे. ताईचं लक्षात आलं की येईलच फोन त्याचा की माझं चार्जर राहिलं. <laughs> राहू दे बाई, मग मी काय म्हणत नाही बाई आता पोरायला नेऊन द्या म्हणून. लेकरं काय म्हणते हा, आता ते का त्याच्या घरी फोनाचे चार्जर घेऊन पाठवावं का, साजरं लागते का? आता आपच फोन आला तर तिले म्हणेन जाता जाता इकून जाय आणि घेऊन जाय तो सामान. काय करावं मग आता? आता काय काय एवढाले पोरं का त्याच्या घरी फोनचे चार्जर घेऊन जातील का, साजरं जरी लागते का? काय करत बाई तिकडे, आपल्या काय डोकं चालत नाही बाई. आपण असं नाही केलं बाई हो. हा का आल्या की निरा पसारा काढून देतात सारा, अति काय तर ती काय तर ती काय, जसं काही 2-4 वर्षासाठी आल्या इतका तर धिंगाणा घालतात घरात. आणि मग जायच्या वक्ती सावटा की नाही आपलं सारं सामान बरोबर बॅग भरा, जे जे आणलं ते ते घेऊन जा. नाही निंगे लोक ते तेच भान नसते, काय करतात काय सांगा माय, गोष्टी गोष्टी गोष्टी, सामान भरत नाही काही नाही. आता अर्ध सामान होतीस, आपला जीव तुटते ना. राहिलं माय घरी लेकराला काम पडत होतं काय, राहिलं माय लेकराचे कपडेच राहिले, चड्डीच राहिली, त्या सुनंदाच्या पोरीच्या चड्ड्या राहिल्या. सांगा आता घरी जाऊन नाही ऐकत घ्या लागतात की नाही. काय करावं माय बाई, जाऊ दे बाई तिकडे. अमाय मला वाटलं की तू गेली की काय रश्मीच्या घरी, म्हटलं आता गेले असतील म्हटलं तर काय 1-2 दिवस येता रायसान म्हणलं तर ती <laughs> असं मा मनाशी आलं काय माहिती भेट होते की नाही तर.
नाही, मी नव्हती गेली, म्हणजे मुलंही नव्हते गेले, हेच गेले होते एकटे. थांबले नाही ते, गेले ओवाळलं आणि आले.
असं का? हो ना. <laughs> ते जा लागत होतं तेवढं तिला हरी काढला असता, ते नाही येऊ शकली तर मग तुम्ही गेले असते तरी आलं असतं समतं त्याच्यात.
ते नाही म्हणत का आई, मी म्हटलं होतं की नाही जातो, हे नाही म्हणत जात. त्यांचा अजून राग शांत झालाच नाही. आता मी चुकली मान्य केलं, सगळंच सगळं मी सगळंच मान्य केलं ना मी. मी एवढं काय कोणाला टॉर्चर करायला लागते नाही. मी जर चांगली वागून नशीन राहिली तर म्हणायला पाहिजे हो ना आई? हा सांगा ना, बोला नाही तुम्ही आता. मावशीला काय वाटत असेल की मीच नाही गेली बा रश्मिताईच्या घरी. पण तुम्ही सांगा ना, तुम्हाला माहिती आहे ना, मी तर हैदराबादला होते तेव्हाच म्हटलं होतं ना की मी रश्मिताईच्या घरी जाईल. हा तर यांनी मला जाऊ नाही दिलं ना, नेलं नाही ना, मुद्दामून नाही नेलं ना. हा
बरोबर झालं. आता काय ते मावशी आली नाही तर का तिच्याजवळ बसतं काय हे करत. <laughs> अहो राग गिग काय चावं आता, त्याचं घाई घाई जाणं होतं आणि घाई घाई येणं होतं त्याले. आता बाईची जात संग असली की मग फरकच पडते, मग बसा लागते. जसं आता तू संग गेली असती तर मग एवढं झटपट त्याचं येणं झालं असतं काय? थांबाच लागलं असतं, हेच करायला लागलं असतं. म्हणून म्हणून त्यांनी नेलं नशी, नाही तर का तो तुले काय नेत नव्हता का? बरं जाऊ दे. बरं, मी म्हणतो पाहुणे गावणीत आले व हा मागच्या बारी नाही आले. मी आता फोन केलता की या म्हणून. हा का काय पाहुणे का येऊ नाही का आमच्या घरी? नाही व बाई, आता वावरातले काम. आ मीच तर अशी आली बाई बाई. हा हा बाईनं सांगलं नाही का पद्मानं की मला बोलावलं म्हणून पद्मानं. आता ही बाईले मी सांगू की नाही सांगू? जाऊ दे बाई, मगच राहतो. हे पद्मा काय म्हणते पहिले पाहतो. पद्मा आता का बसेलच राहता काय? <laughs> मावशी आली तिले काही पाणी गिनी आण चहा आण, हा? <laughs>
हो आणते ना मावशी. चहा करू का कॉफी करू?
माय बहीण करते हो बाई, तू नको करू बाय, तो हातची ढंगाची ना रंगाची बाई. तुला हातचीच कर बरं चहा साजरा, ते काफी गिपी नाही पेत मी. तुला तर माहित आहे आपल्याला चहाची तलप आहे. चहा कर बाई आणि तो हातचाच कर. तू बस माय पद्मा, नाही तर तुला धंदा असेल काही तो कर. <laughs> तुला हातचा नाही पाहिजे मले, राग नको मानू, पण मले मा बहीणच्याच हातचा प्यायचा आहे. <laughs> सांग काय करा. <laughs> अव करते ना, ते साजरा करते ना. हा करू केला तर पेले मी तिच्या हातचाही पेली, पण आज मला तोच हातचा पायाचा आहे. कर ना मग आता माझ्यासाठी काही सिंगल भर चाय नाही करू शकत का तू? बरं थांब करतो मा हातचा. तू तर बाई लहानपणापासून आटेल आहेस, आटेलच आहेस, जे पाहिजे तेच पाहिजे. <laughs> बस आणतो मी करून चहा. बाई साजरा खतखत शिजवा, नाही तर धरलन गाऊन नको आणू. आजकालच्या पोरी काही चहा शिजवत नाहीत बाई साजरा. चहा साजरा पत्ती टाकून अद्रक टाकून मस्त खतखत शिजवतो. इलायची टाकजो बाई. हो. <laughs> का हो पोरी, तुला मला फोन करून बोलावले, तुझ्या सासूला माहित नाही का?
नाही, माझ्या सासूलाच काय कोणालाच माहित नाही. आणि माहिती नका पडू देऊ की मी तुम्हाला बोलावलं.
कोण माय बाई, काय केलं? काय भांडणं गिंडणं झाले का माय? हा
नाही नाही मावशी, भांडणच झाले. पण यांना सांगा ना तुम्ही समजावून जरा. हा हे माझ्यासोबत असंच तिरकटच वागून राहिले अजूनही. तिकडेही असंच असंच वागतात तिकडे, इथेही आलं तरी असंच. हा तुटक तुटक राहतात, माझ्यासोबत बोलत नाही, काहीच नाही, आणि मला कुठं नेत नाही, काही नाही. असं असते का कुठं? हा तुम्ही एवढ्या वेळा माफी मागितली, सगळं सगळं झालं तर चुकली मी, एवढं काय. आणि झालं माझ्याच्यानं पैशाचं नुकसान. माझ्या वडिलांनी नाही दिले त्यांचे पैसे वापस. हा पण मग आता मी पैशाचं नुकसान कसं भरून देऊ? मी कुठं नोकरी करतो का काय करतो? मग मी मान्य करून राहिली ना की माझ्याच्याने नुकसान झालं. मग मी उगाच पैसे असेच उधळले. ते माझ्या बाबांनी भावानी ते माझं चुकलं ना माहिती आहे मला, मी मान्य केलं ना, तरी पण हे ना असे वागून राहिले, माझ्यासोबत बोलत नाही, माझ्यासोबत काही नाही, परक्यासारखं राहतोय आम्ही एका घरात. आणि स्वतःच्या तब्येतीची काळजी नाही घेऊन राहिले, जेवत नाही, काही नाही, रात्री किती किती वेळ जागीच असतात. मला मला माहिती आहे ना. आणि तिकडे ना रूम मध्ये नाही झोपत, हॉलमध्ये जातात झोपायले. तर दोन दोन वाजे लोक ते फोनवर जागे असतात, फोन पाहतात, इकडे तिकडे फिरतात. आपण काही म्हटलं तर ओरडतात, तेव्हाच कल्ला करायला लागतात. म्हणजे उगाच स्वतःची तब्येत खराब करून घेऊन राहिले, जेवण नाही करत बरोबर, डब्बा नेत नाही ऑफिसले. आता इथं आले ना तेव्हापासून आई आहे बाबा आहे तर जेवण बिवण तरी करून राहिले. तिकडं तर काहीच नाही, सकाळी डब्बाही नेत नाही, मी जबरदस्तीने देते ना तरी नेत नाही, कधी नेतात तर वापस घेऊन येतात, म्हणतात मी बाहेरचं खाल्लं. सांगा मावशी, असं असं असते का कुठं? एवढं एवढं काय आहे? हा, मी आता सांगा काय करू? मी काय करू सांगा? मी असंही म्हणू शकत नाही की मी चालली जाते, मी कुठं जाऊ तुम्हीच सांगा आता. आता मागे मी इथं राहिले किती दिवस, मग आई बाबाने मला तिथं नेऊन दिलं ना, तरी पण ते असेच वागून राहिले. आता मी काय इथंच राहू का तुम्ही सांगा? म्हणून मी तुम्हाला बोलवलं. कोणाला सांगू मी आता? आईला काही म्हटलं की आई म्हणतात स्वतःचेच कर्म आहेत ते, ते तुला पुढे आले, तुझ्याच मा पोराचे एले करणं लावले, त्याच मग तूच मा पोराला त्रास देतो असे म्हणतात. पण आई मावशी खरंच सांगा, मी माझ्या नवऱ्याला कशाला त्रास देऊ? मी तर त्यांना काहीच नाही म्हणून राहिली, पण ते ते इतके राग राग करून राहिले की काहीच ऐकत नाही माझं.
बरं बस माय, लढू नको. सांग माय, आता अजून या राजकुमारचं चालूच आहे का आता? हा झालं चुकलं, मान्य झालं ना माय, झालं चुकलं, त्या नुकसान केलं त्याच्या पैशाचं, खरंच केलं पद्मा, आता तू ते म्हणू नको नाही. हा त्याला लय पैसा उधळला त्याचा. हा त्यानं दाखवले मला अकाउंट त्याचे. माय पण पैसा माणसाले तीड तीड जमा करायला लागते, आणि त्या एवढाला लाख लाख रुपयाचा घड्याळ तो भावाला दिला. खरंच सांगतो, भावाची लायकी तरी आहे का? हा काय केलं आणि काय नाही बिचाऱ्यानं, इकून खाल्ला की काय? हा एवढाला पैसा वाटलं त्याला, पण वाटलं तर वाटू दे, मग आता इतकं पुरवा लागते का ते? हा नातं आहे ना शेवटी, आता कसंही असो. हा त्याने मॅम मागच्या बारी नाही समजावून सांगलं होतं, म्हणलं बाबू जाऊ दे आता, झालं गेलं पार पडलं. हा
मावशी खरंच मी खूप नुकसान केलं पैशाचं, पण मावशी मी काही वाईट नाही केलं. माझ्या भावाले बाबालेच दिल ते, ते त्यांच्याजवळ नव्हते म्हणून दिल ते. मी दुसरीकडे कुठंच पैसा नाही गमावला मावशी.
हा, मग तर असंच ते किटी पार्टी तिकडे तिकडे, पण मी दुसऱ्या इकडे नाही गमावला मावशी. पण मी आता मान्य केलं ना सगळं. मी आता काहीच नाही, कोणत्या मैत्रिणीसोबत जात नाही, कुठं कुठंच नाही. माझ्या भावाला बाबाला फोनही नाही केला. मी तर दिवाळीला सुद्धा गेली नाही, काहीच नाही. इकडे सुद्धा मला आणायला तयार नव्हते, मी जबरदस्तीनं आली. मला म्हणत होते तुझे तू कपडे भर दुसऱ्या बॅगेत आणि तिकडे चालली जा, असं म्हणत होते. आले ते.
अरे मावशी, तू कधी आली?
<laughs> सध्याच 10-15 मिनिटं झाली असती, बस आली न बशीलच हा. ये कुठे गेलता?
अरे कुठे नाही, वावरात गेलतो. काका आले का संग?
नाही नाही, ते कुठे रिकाम पण हाय रे बापा. वावर हरभरा पेरला आता, आता रखवाली नाही तर रखवालीला जातात, रोज रात्री निजायला जातात वावरात, दिवसभर वावरातच असतात. हरभरा पेरला आता, काही त्याचं रिकाम पण होते काय? <laughs> तो आलाय हरभरा आहे म्हणतात.
हो, हरभरा पेरला ना, आमचा परवा दिवशीच पेरला हरभरा. <laughs>
अमाय राजकुमार आला का? बाबू चहा घेता का? चहा करू राहिली मी. हा कर वा, त्याचाही कर. घेते का ते काय विचारा लागते, हिवाळ्याचा घ्याच वाटते चहा, कर त्याचाही.
म्हणजे आई चहा करून राहिली का? आणि ह्या मॅडम काय करून राहिल्या आधी? गप्पा करून राहिल्या का बसून? इकल्या वाटते लाज शरम इकल्या वाटते साऱ्या. मान माणूस की तर नाहीच आहे, पण लाजही वाटत नाही वाटते आता. सासू चहा करून राहिली आणि तू मस्त गप्पा करून राहिली नाही?